ही कढी पहा, अगदी खळखळून अशी या कढीला उकळी येते, तरी देखील ही कढी अजिबात कुठेही फाटलेली नाही, एकदम अशी मिळून आलेली आहे, म्हणजेच एकसंथ अशी झालेली आहे. नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला पितृपक्ष स्पेशल दह्याची कढी बनवून दाखवणार आहे. कढी फाटू नये याकरता एक टिप्स सांगितलेली आहे. तसेच कढी मिळून येण्याकरता म्हणजेच एकसंथ कढी होण्याकरता एक साहित्य देखील वापरलेलं आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच या प्लेटमध्ये मी काही साहित्य घेतलं आहे, तर त्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच अद्रकचा तुकडा, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, एक पूर्ण कढीपत्ता, सोबतच बारीक कापलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घेतली. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची घालून थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं. तर हे मी वाटून प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. कढीसाठी दही घेतलं आहे, तर हे विकतचंच दही घेतलं आहे, हे साधारण 300 ग्रॅम आहे. आता हे दही याच मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं. कढी छान अशी मिळून येण्याकरता 2 चमचे चण्याच्या डाळीचं म्हणजेच बेसन पीठ घालायचं. तर हा छोटा चमचा असल्यामुळे 2 चमचे घातलेत, जर मोठा असेल तर एकच चमचा घाला. आता हे वाटून घेऊयात. जास्त वाटावं लागत नाही, फक्त हे बेसन पीठ यामध्ये मिक्स व्हावं याकरताच आपल्याला हे फिरवून घ्यायचे. आता यामध्ये 3 ग्लास पाणी घातलेत. बघा आता चमच्याने तुम्हाला मी हलवून दाखवते, हे एवढं पातळ झालेलं आहे. बेसन पिठामुळे हे नंतर घट्ट होतं. कढी बनवण्याकरता गॅसवरती एक कढई ठेवली, यामध्ये आता 1.5 चमचा तूप घालायचं. तर हा छोटा चमचा आहे त्यामुळे 1.5 चमचा घालते, जर मोठा चमचा असेल तर एकच चमचा घाला. तुपाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्येच अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू लागली की जिरे घालायचे. जिरेसुद्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. जिरे चांगले फुलल्यावर यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक यांचे जे वाटण बनवलं होतं ते घालून घ्यायचे आणि हे छान असं 1 ते 1.5 मिनटं परतून घ्यायचे. 1 ते 1.5 मिनिट हे छान असं परतून घेतल्यावर यामध्ये कढीपत्ता घालायचा. कढीपत्तासुद्धा यासोबत चांगला अर्धा मिनिट परतून घ्यायचा. आता यामध्ये हळद घालायची. तर साधारण पाव चमचाच मी यामध्ये हळद घातली आहे. सुरुवातीलाच हळद जर तेलात टाकली तर बाकीचे साहित्य परतोपर्यंत हळद करपून जाते, म्हणजेच काळी पडते. तर शेवटी हळद घातल्यामुळे याचा रंग पदार्थात टिकून राहतो. आता यामध्ये हे फेटलेलं दही घालायचं.
पाण्याचं प्रमाण कमी अधिक लागू शकतं, त्यामुळे असं हलवून पाहायचं आणि जर एकदमच घट्ट वाटत असेल तर इथे पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. मी इथे 3च ग्लास पाणी यामध्ये घातलेले आहे. आता ही कढी आपल्याला एकसारखी अशी हलवत हलवत राहायची आहे. गॅसची फ्लेम मी एकदम मोठी केली आहे. आता एकसारखं अशी ढवळत ढवळत कढी आपण 2 ते 3 मिनिट उकळून घेऊयात. यामध्ये आपण बेसन पीठ घातले, त्यामुळे कढी जसजशी गरम होते तशी ती घट्ट होत जाते. जर हलवून घेतलं नाही तर बेसन पिठाच्या गाठी होऊ शकतात. गॅसची फ्लेम मोठी ठेवून सुरुवातीपासून आत्तापर्यंत साधारण 2 मिनटं ही कढी मी एकसारखं हलवून घेतली. तर आता या कढीला एकसारखं हलवण्याची गरज नाही. गॅसची फ्लेम मोठीच आहे. या कढीला आता उकळी येऊन देऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता कढी एकदम अशी खळखळून उकळून आलेली आहे. उकळी येण्यापूर्वी 1 ते 2 वेळा कढी हलवून घेतली होती. तर इथे तुम्ही पाहू शकता अजिबात आपली कढी फुटलेली नाही, एकदम जास्त पातळही नाही आणि छान अशी मिळून आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई कढी खूप छान झाली आहे, परंतु यामध्ये तुम्ही मीठच घातलेलं नाही. तर हीच तर आपली खास ट्रिक आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची. कढी अजून गरमच आहे, तर यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूयात. सुरुवातीलाच जर कढीमध्ये मीठ घातलं असतं आणि कढीला चांगली खळखळून उकळी येऊन दिली असती तर 100% कढी ही फाटते. त्यामुळे गॅस बंद करायचा आणि गरम गरम कढीमध्ये मीठ घालायचं ना असं मिक्स करून घ्यायचं. मागच्या वर्षी पितृपक्ष स्पेशल संपूर्ण नैवेद्याची थाळी ही रेसिपी अपलोड केली होती. जर तुम्हाला पाहायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जवळच्या नातेवाईकांना रेसिपी शेअर करा. आणि ही कढीची रेसिपी आणि त्यासोबतच ज्या टिप्स सांगितल्यात ह्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून कळवा. आमच्या फॅमिलीत कढी ही सर्वांनाच आवडते, जास्त करून माझ्या सासूमाईंना. त्यामुळे महिन्यातून साधारण 2 ते 3 वेळा मी ही कढी बनवतेच. 100पेक्षा जास्त वेळा कढी बनवलेली आहे, त्यामुळे त्यातून जो अनुभव आला त्याच टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्या. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.